स्वतःचं जर कौतुक करून घ्यायचं असेल तर अशी माझ्या पद्धतीने भाजी बनवा. अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे. येथे आपण दही नाही वापरलं, काजू नाही, मगजबी नाही, अगदी साधे सोपे मसाले बरं का. तर चला, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप स्वागत करते. सोयाबीन घ्या, त्यात पाणी टाका, थोडीशी हळद टाका आणि छान अशी उकळत ठेवा फक्त 3 ते 4 मिनिट. ती बाजूला ठेवा. पिळून ठेवली तरीही चालेल. पॅनमध्ये किंवा कढईमध्ये असा कांदा परतवत टाका. थोडंसं गुलाबी झाला की लगेच त्यामध्ये थोडंसं खोबरं टाका. खोबरं किती टाकायचं तर अगदी माफक, एक तरी येण्यासाठी, कारण आपण इतकंही जास्त तेल ह्या भाजीला वापरणार आहे नाही म्हणून. तर हे बघा, थोडंसं खोबरं परतवून घ्यायचं. खोबरं थोडंसं लालसर झाला की लगेच हे छोटे छोटे 2 टोमॅटो होते ते त्यात परतवून घेतले. लगेच त्यात थोडंसं आलं, लसूण आणि कोथिंबीर, बस पाणी टाकून मस्त वाटून ठेवा मिक्सरला. तर परत एकदा दुसऱ्या पॅनमध्ये जिरे, मोहरी, हिंगाची फोडणी द्या. आता येथे मी हा आर्यनचा स्वादपूर्ण घरगुती काळा मसाला वापरलेला आहे. अगदी मस्त अशी याची चव आहे बरं का, आणि अगदी स्वस्त असा हा मसाला आहे. तर तुम्ही ऑर्डर जर करायचं असेल तर मी येथे तुम्हाला लिंक देतच आहे. तर हे बघा, कलरही किती छान आहे आणि मस्त असं ती जेव्हा मी पाऊच खोललं ना त्याचा वासही आहा हा मस्त असा आलेला आहे. आणि खरंच मनापासून सांगते की भाजी खूपच छान झालेली आहे. तर चला, जिरे, मोहरी, हिंगाची फोडणी दिल्यावर त्यामध्ये हा मी 1.5 चमचा मसाला घालणार आहे. आवडीनुसार लाल तिखट, हळद आणि थोडीशी धना पावडर बरं का. बस, या व्यतिरिक्त दुसरं कुठलंही टाकायचं नाही, कारण हा आर्यनचा स्वादपूर्ण घरगुती काळा मसाला अतिशय रुचकर आहे. ह्यापासून तुम्ही नॉनव्हेज भाजीसुद्धा बनवू शकता बरं का. तर नक्की एकदा बनवून बघा. आणि तुम्हाला खरंच परत एकदा सांगते की अगदी माफक दरात हे मसाले आहे. तुम्हाला हे मीशोवर मिळेल, फ्लिपकार्टवर मिळेल. तर हे बघा, आता जो आपण मसाला वाटून ठेवलेला होता ना तो त्या लाल तिखट मसाल्यामध्ये परतवून घेऊ. 1 ते 1.5 मिनिट कमी गॅसवर. तुम्ही एकदा बघून घ्या की मी तेल अगदी कमी टाकलेलं आहे, पण तरीही भाजीला छान अशी तर्री आलेली आहे, कारण मसाला हा अगदीच कलरफुल आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने, अगदी म्हणजे गावातल्या चवेसारखा हा ह्या भाजीची चव लागणार आहे, कारण हा मसाला आपण इथे वापरलेला आहे. तर हे बघा, व्यवस्थित तो मसाला परतून घ्या. नंतर ती सोयाबीन थोडीशी पिळून तीही 1 ते 1.5 मिनिट त्या पूर्ण मसाल्यामध्ये परतून घ्या. थोडीशी वाफून घेतली तरी छान, म्हणजे काय होईल, त्या मसाल्याची चव त्या सोयाबीनमध्ये उतरेल. हे बघा, अशा पद्धतीने. आता इथे आपल्याला पाणी टाकायचं आहे, तर थोडं गरमच पाणी टाका बरं का आठवणीने. हे बघा, अशा पद्धतीने. तर इथे मी घट्टसर अंगापुरता रस्सा धरणार आहे, खूपच पातळ असं नाही, कारण भाजी अगदीच चवदार होणार आहे. हे बघा, आता चवेपुरतं मीठ टाका आणि 5 ते 7 मिनिट कमी गॅसवर वाफू द्या. तर मैत्रिणींनो, नक्की एकदा साध्या सोप्या पद्धतीने ही भाजी बनवा. बघा ना, इथे मी दही वापरलं आहे का नाही, मगजबी नाही, काजू नाही किंवा इतर कुठलंही काहीच वापरलं नाही, क्रीम वगैरे.
साध्या सोप्या पद्धतीने मसाले वापरलेले आहे. हा जो मसाला आहे ना, हा घरातील लहान मुलांनी किंवा मग वयस्कर मंडळींनी खाल्ला ना तरीही त्यांना काहीच त्रास होणार नाही. विशेष म्हणजे या मसाल्यामुळे करपट ढेकर येत नाही, अपचन होत नाही, जळजळ होत नाही, असा कुठलाही त्रास होत नाही. अगदी मनासारखी चव ह्या मसाल्याची आहे. आता भाजी मस्त अशी वाफत आलेली आहे, तर मस्त वास सुटलेला आहे घरामध्ये. सगळ्यांना असं झालं केव्हा खाईल, मला तर मोह आवरत नाही. हे बघा, मी सोयाबीनचे पीस थोडासा रस्सा घेतला आणि मस्तपैकी ताव मारला. अजून मला परत थोडीशी वरतून कोथिंबीर टाकून 1 ते 1.5 मिनिट वाफून घ्यायची आहे बरं का भाजी, पण वास खूपच छान आहे मसाल्याचा. तर चला, हे बघा, तरी अशी छान आलेली आहे. वरतून थोडी अजून कोथिंबीर टाकू आणि मस्त अशी सर्व करू. भाताबरोबर खा, बाजरीच्या भाकरीबरोबर खा अथवा चपाती चुरून खा. मस्त अशी भाजी झालेली आहे, अगदी नॉनव्हेजला लाजवील अशीच. तर येथे मी ह्या आर्यनच्या घरगुती स्वादपूर्ण काळे मसाल्याची लिंक स्क्रीनवर देतच आहे, तर तुम्ही बघा, तुम्हाला आवडेल अशीच आहे आणि लवकर आपली ऑर्डर प्लेस करा. आणि अशा पद्धतीने सोयाबीनची भाजी बनवून घरातल्यांना खुश करा. पाहुणे आले तर घाईघाईत त्यांच्यासाठीही बनवाल. विशेष म्हणजे त्यांना विशेष वाटेल की ही साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली भाजी इतकी टेस्टी का, तर तुम्ही त्यांनाही सांगा का मी कुठला मसाला वापरला आहे आणि कशी भाजी वापरली, कशी भाजी बनवलेली आहे. तेव्हा मैत्रिणींनो, चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. मी पुन्हा येईल नवीन आणि छान छान रेसिपी घेऊन. इंस्टाग्रामवर पण अशा छोट्या छोट्या रेसिपी असतात, तर तिथेही जाऊन फॉलो करा हां.